नाशिक ग्रामीण पोलीस दलात नव्याने दाखल झालेल्या 43 चारचाकी वाहनांचा हस्तांतरण सोहळा माननीय जिल्हाधिकारी नाशिक श्री आयुष प्रसाद, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे, नाशिक परिक्षेत्र नाशिक पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत आज रोजी पोलीस मुख्यालय आडगाव येथे परेड मैदानावर संपन्न झाल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री रवींद्र मगर, पोलीस निरीक्षक मोटार परिवहन विभाग श्री अनिल घाडगे, पोलीस निरीक्षक वेले केअर श्री राहुल मोरे, राखीव पोलीस निरीक्षक श्री पंडित चव्हाण यांच्यासह अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदर सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी नवीन अतिथींना नवीन चारचाकी वाहनांना अतिथींनी नवीन चारचाकी वाहनांना हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. नाशिक ग्रामीण जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या मोठा असून जिल्ह्यास गुजरात राज्याची व इतर जिल्ह्यांची सीमा जोडलेली असल्याने तसेच मालेगाव हा संवेदनशील भाग असल्याने पोलीस यंत्रणेस सातत्याने कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त पार पाडावा लागतो. तसेच नाशिक जिल्ह्यात आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याकरता देशविदेशातून फार मोठ्या प्रमाणात भाविक येणार असल्याने कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने तसेच VIP व VIPंच्या सुरक्षेच्या दृष्टीने वाहन ताफ्याकरता वाहनांची अत्यंत आवश्यकता भासणार होती. त्याचप्रमाणे जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, सप्तशृंगी गड, मांगी तुंगी व लगतचे शिर्डी यासारखी इत्यादी धार्मिक स्थळे असल्याने राज्यातून व परराज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात नाशिक येथे व नाशिक जिल्ह्यात येत असतात. कृषी उत्पन्न बाजार समित्या, पर्यटन स्थळे, विमानतळ या ठिकाणावर सुरक्षा बंदोबस्त, VIPच्या भेटीच्या वेळी वाहनताफे पुरवणे आवश्यक झालेले आहे. त्याकरताच नाशिक ग्रामीण पोलीस घटकात एकूण 40 पोलीस स्टेशन व आज उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कार्यालय तर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व मालेगाव विभाग अशी एकूण 50 कार्यालय व इतर शाखा कार्यरत आहे. सुमारे 3500 पोलीस अंमलदार व पोलीस कर्मचारी कार्यरत असलेल्या जिल्हा ग्रामीण पोलीस दल सुमारे 15,000 चौरस किलोमीटर परिसरातील कायदा व सुव्यवस्थेतील जबाबदारी सांभाळत आहेत. मागील काही दिवसापासून जिल्हा ग्रामीण पोलिसांकडे वाहनांची कमतरता भासत होती. उपलब्ध असलेली वाहने मोठ्या प्रमाणात नादुरुस्त झाल्याने पोलीस ठाण्याच्या एकंदरीत कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम झाला होता. नाशिक जिल्ह्यामध्ये कुठेही काही घटना घडली तर 112चा नंबरवर ताबडतोब नागरिक फोन करतात. दरम्यान घटनास्थळी पोहोचण्यासाठी आवश्यक वाहने तंदुरुस्त लागतात. दरम्यान 43 वाहने ग्रामीण पोलीस दलात दाखल झाल्याने काहीसा वाहतुकीचा व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मिटणार आहे. दरम्यान हा सोहळा आज मोठ्या थाटामाटामध्ये पोलीस मुख्यालय या ठिकाणी पार पडला.
की पोलीस म्हणजे न्याय, पोलीस म्हणजे मदत, पोलीस म्हणजे आपल्या घरातील आलेल्या संकटावर मात करण्यासाठी हक्काने मिळालेली आपल्याला देवाने दिलेली एक मदत आहे. तर या सर्वांसाठी अतिशय जी महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे वाहनं, कारण की वाहनांशिवाय दळणवळण शक्य नसतं. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या वाहनांचं पूजन आणि वाहनांचं अर्पण या ठिकाणी होत आहे.
हो बरं का?
तर श्रीफळ वाढवून या ठिकाणी वाहन
हो मॅडम, मॅडम जा ना तिकडं पुढं.
या ठिकाणी आपल्यास मिळत आहे.
आणि ते पेढे पण द्या.
येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी सुद्धा आपणा सर्वांना अतिशय दक्ष आणि जागरूक राहायचं आहे. हा की आपणही टाळ्या वाजवा. अतिशय दिमागदार स्वरूपात या वाहनांचं या ठिकाणी अर्पण होत आहे. या 43 वाहनं या नाशिक पोलीस दलाला प्राप्त झालेली आहे आणि या 43 वाहनांच्या मार्फत आपण समाजातील, पीडितातील, वंचितातील किंवा ज्याला गरज आहे त्या अंतिम घटकापर्यंत आपण अतिशय लवकर आपला क्विक रिस्पॉन्स देऊन आपण मदतीचा हात देणार आहोत. शासनाने आपणावर दाखवलेला विश्वास, आपणाला शासनाने दिलेली मदत सार्थ करून आपण नाशिक पोलीस दलाच्या वतीने आज माननीय आस्वस्त करतो की वाहनं फक्त वाहन नसून हा एक पोलीस दलाचा आमचा गौरव आहे आणि पोलीस दलाची शान आहे आणि ही शान आम्ही पुन्हा नंतर कशी उंचावता येईल आणि समाजासाठी पुन्हा कसं देणं लागू याचा आम्ही निश्चितच कायमस्वरूपी अत्यंत फ्रेशली देण्याचा प्रयत्न करू. अतिशय त्याप्रमाणे या ठिकाणी एक एक वाहन आपल्या रस्त्यासमोरून मार्गस्थ होत आहे. आज हे संपूर्ण वाहन नाशिक पोलीस दलामध्ये अधिकृतरित्या आज आपणास उपलब्ध झालेले आहे. यानंतर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपणास अजून 37 वाहनं उपलब्ध होणार आहेत. त्याचा सुद्धा असाच आपण एक सुंदर असा सोहळा आपण करणार आहोत. माननीय पोलीस अधीक्षक सरांनी आपणास सांगितलं, आगामी येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये, कुंभ पर्वामध्ये, या पर्वणीमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी करणार आहोत त्या त्या गोष्टी शासनातर्फे आपणास सर्व प्रकारचं सहकार्य, सर्व प्रकारचं मार्गदर्शन आणि सर्व प्रकारची मदत आपणास मिळत आहे. निश्चितच आपण नाशिक पोलीस दल, नाशिक जिल्हा प्रशासन, शासनाने आपणास दाखवलेल्या विश्वासाला आपण सार्थपणाने साथ देऊन येणारा कुंभ पर्व हा अतिशय आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदररित्या पार पडला. माननीय मान्यवरांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आलात, अतिशय आपण आलात आणि या कार्यक्रमास उपस्थिती दिली त्याबद्दल मी आपला धन्यवाद अर्पण करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी एसडीओ साहेब असतील, आपले चव्हाण साहेब असतील आणि सर्व ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रम अतिशय सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न केले, मेहनत केली, त्या सर्वांचे हा कार्यक्रम इतक्या सुंदर प्रकारे आयोजित करण्यासाठी यांनी आमच्याकडनं हे सर्व करून घेतलं. त्या माननीय पोलीस अधीक्षक सो महेंद्र पाटील सर, माननीय ॲडिशनल SP Shri Ghanshankar sir आणि सर्व मंत्रालयीन कर्मचारी, इतर शाखांचे अधिकारी, अंमलदार आणि सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि आमचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मान्यवरांनी श्रीफळ वाढवून, वाहनाची पूजा करून आणि एक शुभाशीर्वाद रूपे आपणास दिले. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे आणि मंचावर आल्यानंतर या ठिकाणी आपण या सर्व वाहनांना झेंडा दाखवून एक मार्गक्रमण करण्यासाठी आपण आदेशित करायचं आहे. की आपणही टाळ्या वाजवा. अतिशय दिमाखदार स्वरूपात या वाहनांचं या ठिकाणी अर्पण होत आहे. या 43 वाहनं या नाशिक पोलीस दलाला प्राप्त झालेली आहे आणि या 43 वाहनांच्या मार्फत आपण समाजातील, पीडितातील, वंचितातील किंवा ज्याला गरज आहे त्या अंतिम घटकापर्यंत आपण अतिशय लवकर आपला क्विक रिस्पॉन्स देऊन आपण मदतीचा हात देणार आहोत. शासनाने आपणावर दाखवलेला विश्वास, आपणाला दिलेली मदत.